SWP मध्ये पैसे गुंतवल्यानंतर किती कालावधीनं तो रिटर्न्स होतो?
तुम्हाला हवं तेव्हा. तुम्ही जर म्हणालात एक वर्ष थांबून हवा आहे, एक वर्ष थांबून मिळेल. पुढच्या महिन्यापासून हवा आहे, पुढच्या महिन्यापासून मिळेल. It is tailor made system. Debt fund जरी खालती गेला ना तरी तो किती मार्जिनली जात असतो. आणि जर तुम्ही गव्हर्नमेंट सिक्युरिटी आणि याच्यामध्ये गेलात तर तुम्हाला जाणवेल की तो 1%च्या वरती कधीच निगेटिव्ह दिसत नाही.
तर आताच्या सोन्याचे भाव खूप वाढलेले आहेत. मग सोनं विकावं का न विकावं?
अगेन तुमच्या वैयक्तिक गरजेप्रमाणे त्याच्यामध्ये जरा डोकावून बघावं लागेल.
त्यातून समजा आता विकलं आणि त्याचा प्रॉफिट जो म्हणजे जे रक्कम जाईल या मग ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो.
सगळं करू सगळं शकतो, पण करावं का? या जगात फुकट काही मिळत नाही. पण या होतं काय, जर आपण चांगल्या आर्थिक नियोजनकाराच्या सेवा नाही घेतल्या तर आपण वेल्थ क्रिएशनच्या कितीतरी संध्या सोडून देतो.
हो सर, SWP मध्ये पैसे गुंतवल्यानंतर किती कालावधीनं तो रिटर्न्स मिळतो? लगेच.
तुम्हाला हवं तेव्हा. तुम्ही जर म्हणालात एक वर्ष थांबून हवा आहे, एक वर्ष थांबून मिळेल. पुढच्या महिन्यापासून हवा आहे, पुढच्या महिन्यापासून मिळेल. It is tailor made system.
Tax different.
हा काही इन्शुरन्स सारखा प्लान नाही की मी इतके वर्ष मिळेल.
मग आम्हाला एका सल्लागाराने असं सांगितलं की बाबा एक वर्ष थांबा, मग तुम्हाला.
हा, मग ते चांगल्यासाठी सांगितलं तुमच्या,
Short term capital gains आहे.
ते काय त्यांनी चुकीचं सांगितलं नाही, पण त्यांनी तुमचा काहीतरी अभ्यास केला असेल की यांना पटकन काही पैशाची इतकी आवश्यकता नाही, सो त्यामुळे जर तुम्ही जरा थांबलात
पण लगेचही मिळतो.
तर त्याच्यावरती जरा जनरेट तरी व्हायला काहीतरी होईल, नाही तर आपलेच पैसे आपण काढून घेतोय असं होईल. पण हे त्यांनी सांगितलं असेल ह्याचा अर्थ त्यांनी ते इक्विटी फंडांवरनं द्यायचा ऑप्शन घेतला असेल. सो त्यामुळे ते जरा इक्विटी फंडांवरनं न करता मी जे सांगितले बास्केट, डेट, इक्विटी असं नियोजन करून जर ते केलं गेलं तर ते अधिक चांगलं राहील.
सर, डेट फंडामध्ये आपण तुम्ही SWP करायला सांगितले, म्हणजे आम्हाला 2.5% प्रमाणेच पैसे घ्यायला लागतील.
नाही सर, तुम्ही एक गणित विसरताय बघा. परत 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 नीट लक्ष देऊन हा जर गैरसमज तुमचा पण झाला असेल तर हा फार सर नाव काय तुमचं?
गाडगीळ.
गाडगीळ सरांनी फार महत्वाचा मुद्दा उपस्थित केलाय. बघा, मी जे सांगत होतो तुम्हाला, इंडस्ट्रियल सेटअपमध्ये कसे टँक असतात, एक कूलिंग टँक असतो, एक केमिकल रिॲक्टर टँक आहे.
येस.
डेट फंडांचा जो टँक आहे तो आपला कूलिंग टँक आहे.
येस.
टोटल SWP म्हणजे cooling tank plus chemical reactor tank हे सगळ्याला मिळून तुमची SWPचं बास्केट आहे. आता त्यामध्ये मी अंतर्गत विभागणी करून 20% डेट फंडामध्ये ठेवलेत, जेणेकरून तुमचा डेट फंडामधनं 2 वर्षात तो टँक रिकामाच होणार आहे. सो गुंतवणुकीमध्ये तुमचा जो ते पहिलं बास्केट आहे ते हळूहळू करून संपूनच जाईल डेटचं. त्यामुळे ते काय 2.5-2.5 टक्क्यांनी वगैरे घ्यायचं नाहीये. त्याच्यामध्ये तुमचे से फॉर एक्झाम्पल 20 किंवा 24 SWP जातील एवढेच फंड्स आहेत. पण 20 ते 24 महिने मला संधी मिळाली ना, ते 80%चं जे केमिकल रिॲक्शनचं जो टँक आहे त्याचं टेम्परेचर, त्याचं सगळं PE valuation वगैरे जे मी म्हणालो ते सगळं ट्रॅक करून पुढच्या 20-25 महिन्याची सोय करण्यासाठी माझ्या हातात 20-25 महिने असायला हवे.
अच्छा,
अदरवाईज काय होईल, थेट विड्रॉवल घेत असू तर डायरेक्ट केमिकल टँकमधनंच गरम गरम केमिकल आपण बाटल्यांमध्ये डिस्पॅच करतोय.
मग त्यासाठी हायब्रिड फंड चांगला आहे ना.
काय म्हणता येईल, व्होलेटॅलिटी राहणारच आहे ना. जर मार्केट आता बघा तुम्ही पहिले 2-3 महिने आता गेल्या वर्षा जसं इलेक्शनचे रिझल्ट वगैरे येऊन गेल्यानंतरच्या काळात पहिले 4-5 महिने हायब्रिड फंडांचा रिटर्न पण निगेटिव्हच होता, 50-50 60-60% त्यांनी पण इक्विटीज घेतली आहे आणि 20%हून जास्त मार्केट पडत असेल तर ते सुद्धा 2-2 4-4 टक्क्यांनी त्या त्या महिन्यात खालती गेलेच आहेत. सो किमान ते पण 4-4 टक्क्यांनी खाली जात आहेत आणि आपण सुद्धा खालती जातो.
डेट फंड सुद्धा खाली जातो, डेट फंड सुद्धा खाली जातो.
म्हणून म्हणाल डेट फंड जरी खालती गेला ना तरी तो किती मार्जिनली जात असतो. आणि जर तुम्ही गव्हर्नमेंट सिक्युरिटी आणि याच्यामध्ये गेलात तर तुम्हाला जाणवेल की तो 1%च्या वरती कधीच निगेटिव्ह दिसत नाही. आता ते का दिसत असतं तर इंटरेस्ट रेट्समध्ये डिफरन्स येत असतो. बघा it is always काय, मी एक ना डेटवरचा डेट मास्टर क्लास घेऊ आपण, कारण का ते it has inverse relation. Interest rate वाढलं डेटचे रिटर्न्स कमी होतात आणि इंटरेस्ट रेट कमी झाले, व्याजदर कमी झाले की तुमचे एफडीचे काय म्हणतात व्याज कमी होतात ना, पण डेटचे रिटर्न्स वाढतात.
म्हणजे आता योग्य वेळ आहे डेटमध्ये आहे.
एक्झॅक्टली. सो हे कसं काय होतं ना, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही छान प्रतिक्रिया द्या आमच्या सगळ्या गुगल, फेसबुक, युट्यूब वरती. आपण परत एक डेट फंडांचा मास्टर क्लास घेऊ, SIP master class घेऊ. मला दर महिन्याला पुण्यात एक कार्यक्रम घ्यायला नक्की आवडेल. जोपर्यंत तुम्ही येताय ऐकताय तोपर्यंत मी घेत राहीन. आणि आमचा यूट्यूब चॅनल देखील आहे Sanvedan Investment, त्याचे हे माझे जे सहकारी आहेत ते तुम्हाला त्याची काय QR code किंवा लिंक वगैरे सगळे पाठवतील. इंस्टाग्राम पाहत असाल तर इंस्टाग्रामवरती माझं ArthaSameer म्हणून पेज आहे.
यूट्यूबवरती संवेदन इन्व्हेस्टमेंट म्हणून आहे, फेसबुकवरती देखील संवेदन इन्व्हेस्टमेंट म्हणून आहे, Sameerdighe म्हणून माझं फेसबुकवरती माझं पेज पण आहे. आणि माझी ही 3 ऑफिसेस आहेत, प्रत्येक ठिकाणची मंडळी आहेत. अनिकेत, शिवराज ही आमची पुण्याची मंडळी आहेत. सो तुमची वेळ माझी वेळ जुळवून घेण्याचं काम हे करतील. मी 4 ते 5 दिवस तरी आता दर महिन्याला पुण्यात येतोय. यूट्यूब चॅनलला फार उदंड प्रतिसाद पुण्यातनं मिळाला आणि पुणेकरांनी एकदम तुमचं पुण्यात कार्यालय नाही म्हणून आम्ही आता नवी पेठेमध्ये कार्यालय 26 जानेवारीला सुरू केलं. आणि आम्हाला काय कल्पना, आम्ही 20-25च्या कॅपॅसिटीचाच हॉल ठेवला तिथे, पण आम्हाला कल्पना नव्हती की तुम्ही 70-70 80-80 जण याल. सो म्हणून आयत्या वेळेला जरा आम्हाला ऑफिसच्या जवळचाच हॉल शोधून इथे घ्यायला लागला. तुमचा असाच प्रतिसाद मिळत गेला तर तुम्ही ऑफिसमध्ये यावंच अशी इच्छा आहे, पण असा सभागृह अजून मोठं मोठं होत गेलं तर आनंदच आहे.
सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे की मध्ये एकदा सोन्याबद्दल तुम्ही काहीतरी एक हे केलं, तर आता ज्या लोकांकडे, आता आपल्याकडे सर्वसाधारणतः आपण सोनं जनरली विकत नाही, आपण ठेवतो किंवा लग्न वगैरे आलं तर लग्नामध्ये दागिने करून देतो. पण समजा मोठ्या प्रमाणात जर सोनं तुमच्याकडे असेल आणि ते जुनाकाली घेतलेलं असेल तर आताच्या सोन्याचे भाव खूप वाढलेले आहेत, मग सोनं विकावं का न विकावं?
अगेन तुमच्या वैयक्तिक काय म्हणता येईल गरजेप्रमाणे त्याच्यामध्ये जरा डोकावून बघावं लागेल.
बरं, त्यातून समजा जर विकलं आणि त्याचं प्रॉफिट जो म्हणजे जे रक्कम झाली ती आपण याच्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकतो.
सगळं करू सगळं शकतो, पण करावं का हे जरा तपासण्यासाठी आमच्या शिवराजला जरा एक मेसेज फोन केलात तर एक जरा तुमचा अर्धा पाऊण तास मला फायनान्शियल लाईफमध्ये डीप डाईव्ह करता येईल.
हां, ओके, बरं,
सोन्याची गरज आहे नाही आहे, इतर सगळे ॲसेट्स काय आहेत, हे सगळं नीट हे केलं तर मी त्याच्यावरती जरा चांगलं उत्तर देऊ शकेन.
हे सांगू शकतो.
आधी सौला विचारा, आधी सौला विचारा तुमच्या, कधीच विकायला परवानगी देत नाही.
येस, <laughs> दोघंही या. आणि एक सेकंड ना, तो काहीतरी प्रश्न विचारतो. ओके, काय आहे ना, इकडचे म्हणजे पुणेकर सेन्सिटिव्ह असतातच आणि काय प्रश्न नाही. मला आज त्यांनी ना माईक लावायची फक्त परवानगी दिली नाही आहे. म्हणजे तो जे आजूबाजूचे बंगले आहेत त्यांना हा हॉलमध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही माईक लावणार असाल तर आम्ही कार्यक्रम नाही होऊ देणार. म्हणून जरा थोडंसं आपण शांतता ठेवली तर आवाज पोचेल, नाही तर मला माईक देणं एकदम सोपं होतं.
दोन प्रश्न ॲक्च्युली. एक तर पहिला असा की जसे आपण मोस्टली इथे सिनियर सिटीजन दिसतात आहे. सो आता जसं प्रोफेशनल जे जसं मी एक कंपनीत काम करतो, एक नोकरदार जसं तुम्ही म्हटलं, सो आपल्याला एक पर मंथ एक पर्टिक्युलर अमाऊंट ऑफ सॅलरी मिळते, let's say for example 50,000. So आता हा मी फर्स्ट टाइम MutualFund मध्ये इन्व्हेस्ट करतो, सो मी म्हणून तुम्हाला हे प्रश्न विचारतोय. सो माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी ॲज अ माझ्यासारखे जेवढे लोक आहेत ज्यांचं 50,000 पगार आहे आणि ते फर्स्ट टाइम इन्व्हेस्टमेंट करतात आहेत, त्यांना कशा रीती वेल्थ क्रिएशन करता येईल? म्हणजे त्यांना SIP करणं बरोबर आहे की SWP करणं बरोबर आहे? फर्स्ट प्रश्न हा आहे.
SWP तुम्हाला गरज नाही आता, तुमचं उत्पन्न चालू आहे ना, सो त्यामुळे SWP ही तुमच्यासाठी नाही. तुम्ही आता गुंतवणूक करण्याच्या टप्प्यात आहात, त्यामुळे तुम्ही SIP पद्धतीने इन्व्हेस्टमेंट छोट्या छोट्या रकमांनी का होईना, 2-5 हजारांनी का होईना सुरुवात करा, त्याच्यासाठी डिले करू नका. एकदा ती 2-5 हजारांनी तरी केलीत, पुढे पुढे हळूहळू करत करत तुम्ही 10,000 20,000च्या टप्प्यावर जाल. पण मी करीन तर 10 हजारांनीच सुरुवात करीन, नाहीतर मग 2-3 वर्ष गेली असं होऊ देऊ नका, एवढंच मी म्हणेन.
आणि आता MutualFund मध्ये जसं इन्व्हेस्ट करायचं तर नेमकं काय प्रोसेस असते आणि त्याचं कोण
It's very very simple. बघा ना, आमच्या व्यवसायात ना आम्ही 3 विभाग करतो. पहिला विभाग आहे रिसर्च, कुठे कोणी इन्व्हेस्टमेंट करावी. सेकंड पार्ट आहे ट्रान्झॅक्शन. मग आता ती नेट बँकिंग, UPI, त्याचं काय KYC करून तो क्लेरिकल पार्ट आहे, तो झाला transactional part. And third and very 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 important aspect is monitoring your investment. ते काय फक्त बिया नाहीत ना, या घेऊन गेलो मी माझ्या बॅकयार्डमध्ये टाकल्या, झाडं उगवली, गोड गोड फळं लागली, ह्याला आपण शेती नाही म्हणत. शेती म्हणजे त्याच्यात कुठलं फर्टिलायझर टाकायचं, किती पाणी घालायचं, या सगळ्या सेवा तुम्हाला आर्थिक नियोजनकाराच्या मार्फत मिळतात. का होतं, बरेच जण आणि बरीच तरुण मंडळी ही काय त्या त्या सेवांसाठी सुद्धा अर्धा टक्का पाऊण टक्का जाईल आणि त्याची पण गणितं करून दाखवतात अनेक जण की मग ते एवढे वर्षामध्ये इतके लाख रुपये मला फी द्यायला लागेल वगैरे, मग ती मी न करता मी माझं माझंच कसं करावं. पण जे असं म्हणतात ते तुम्हाला डिपेंडंट त्यांच्या चॅनलवर करतात, काहीतरी मेंबरशिप घ्यायला लावतात. या जगात फुकट काही मिळत नाही. पण या होतं काय, जर आपण चांगल्या आर्थिक नियोजनकाराच्या सेवा नाही घेतल्या तर आपण वेल्थ क्रिएशनच्या कितीतरी संध्या सोडून देतो. जर आपल्याकडे एखादा फायनान्शियल ॲडवायझर असेल, तुम्हाला पुढे जाऊन कर्ज घ्यायचंय तर 2-3 बँकांनी ऑप्शन दिलेत, कुठलं बरं घ्या. आता त्याच्यातनं त्याला काही एक रुपया फायदा नाही आहे, पण तो तुम्हाला त्याचा चांगल्यातला चांगला सल्ला देईल. का? कारण का जर तुमचं इंटरेस्ट रेट कमीत कमी लागलं तरच तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करायला पैसे उरतील ना.
कोणीतरी तुमच्या मागे लागून चुकीचा काहीतरी इन्शुरन्स प्लान विकत असेल, तो त्याला तुम्ही विचारलात तर त्यावरती तो चांगला सल्ला देईल. एक चांगला आर्थिक सल्लागार आपल्या आयुष्यात मित्र म्हणून जर सोबत राहिला तर आपणच आर्थिक आयुष्य जे ट्रॅकनी राहतं, त्यामुळे होतं काय, आपण आपला मेंटल एनर्जी काय अनलिमिटेड घेऊन आलेलो नाही होत. सो त्यामुळे ती जर मेंटल एनर्जी आपण आपल्या पर्सनल फायनान्सेस बाबत मी अमुक अमुक यांचा व्हिडिओ बघू का तमुक यांचा व्हिडिओ बघू ह्यामध्ये न घालवता आपण ज्या करिअरमध्ये सगळ्यात बेस्ट होत त्यामध्ये डीप डाईव्ह करू, त्यामधले कोर्सेस करण्यासाठी जर तुम्ही केलं तर हे खूप चांगलं आहे. I am totally against of DIY culture. मी आपल्या 12 बलुतेदार व्यवस्था आणि ही जी काही जीवे जीवस्य जीवनम ही व्यवस्था आहे, ह्याला ह्या फाटा देणारा हा राक्षसी प्रकार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. यांनी होतं काय, DIY कल्चरमुळे शेतकरी अत्यंत वाईट दर्जाचा कुंभार बनतो, कुंभार अत्यंत वाईट दर्जाचा लोहार बनतो आणि सगळे अत्यंत वाईट दर्जाचे प्रोडक्ट आणि सर्व्हिसेस वापरत राहतात. त्यापेक्षा जो जो ज्या ज्या फील्डचा बनलेला आहे ना त्या त्या क्षेत्राच्या सर्व्हिसेस घ्याव्या आणि आपलं आयुष्य सुंदर करावं.
मी जर तुम्हाला एक विचारलं की या फेजला, आजच्या टाईमला, म्हणजे मी तुम्हाला जर एक ॲडवाईस मागितलं investment point of view, so आता मी जर 10,000ची SIP start केली फ्रॉम टुडे आणि 20 वर्ष कंटिन्यू ठेवली, कारण काय मी असं ऐकलेलं आहे की कोणची इन्व्हेस्टमेंट लॉंग टर्म असली पाहिजे तरच त्याचा फायदा जास्त चांगला मिळतो, जसं तुम्ही पण दाखवलं फर्स्ट डे. सो आज जर मी स्टार्ट केली SIP आणि एक 15 वर्ष ठेवली तर मग त्या फेजला मी SWPला म्हणजे मला ओके राहील का त्या पर्टिक्युलर टाइम?
हो हो हो, फक्त आपल्याला 10-20 वर्ष ते मॉनिटरिंग पार्ट पण करावा लागेल. सो त्याप्रमाणे तेच फंड राहतील 20 वर्ष असं पण नाही. काय होतं, चेंजेस होत जातात. काय बरेच जण पास्ट रिटर्न बघून आणतात फंड्स. आता ते जे स्टार फंड मॅनेजर आलेले असतात ते हाय पॅकेजवाले असतात, मग त्यांना अजून दुसरं पॅकेजवालं कोणीतरी खुणावत असतो ना. मग HDFCने त्याला हायर केलंय, तो 1-2 वर्ष HDFCचे रिटर्न वाढवतो, नंतर त्याला कोणतरी बंधनवाला घेऊन जातो. आणि आपण इतका विचार केला नसतो की फंड मॅनेजर कोण आहे, तोच राहतोय का वगैरे. हे सगळं काम करायला आर्थिक नियोजनकाराकडेच वेळ आहे ना. कारण का आता कॉन्फरन्सेस चालू असतात, कोण कुठल्या ह्याचा जॉब तुमच्या फील्डमध्ये माहिती असतं ना, कोण कुठूनचा CEO आहे, कोणी इकडचा जॉब सोडला, कोण IBM मध्ये गेला, कोण इकडे गेला. तसंच आमच्या क्षेत्राबद्दल आम्हाला माहिती असतं.
ॲटलिस्ट 2 वर्षाचा रिव्ह्यू करणं गरजेचं आहे प्रत्येक फंडचं.
हो,
त्याच्यामध्ये तुम्हाला.
इमोशनली डिसिजन घेतले नाही पाहिजेत. म्हणजे फंड फक्त वाईट परफॉर्म करतोय म्हणजे तो काढून टाकला पाहिजे असं नाही आहे.
बरेच वर्ष SIP करून नुसतंच ठेवलं.
म्हणजे काही वर्षांनी SWP केलं.
तरी चांगलं चालेल. हो,
म्युच्युअल फंडात
शेवटचा प्रश्न घेऊया आणि नंतर चहा कॉफी घेत चर्चा करूया. आहे ना कॉफी वगैरे? हा, ओके. नाही तर मी म्हटलं बोलायचो.
म्युच्युअल फंडात इन्व्हेस्टमेंट करून SWP घेतली 15,000ची. समजा मला आता या 2-3 महिने लागणार आहेत, पुढे लागणार नसेल तर ब्रेक करता येते, थांबवता येते ना?
हो, थांबवता येते.
बरं, आणि
थांबवल्यानंतर परत तुम्हाला गरज वाटते त्यावेळेला परत सुरू पण करता येईल.
ओके, आणि माझी सरप्लस त्याच्यात येत असेल 15,000शिवाय, त्याची SIP मला करता येईल, पण त्याला काही लिमिट आहे का की कमीत कमी एवढ्या वर्षाची, महिन्याची करायला पाहिजे, वर्षाची करायला पाहिजे?
हो, काही नाही, टेलर मेड सिस्टीम आहे,
टेलर.
तुम्हाला हवी तशी ती अमेंड करून तुमच्यासाठी देता येऊ शकेल.